रत्नागिरी जिल्ह्यातील घटना. एका लहानशा खेड्यात हिरवीगार शेतं, वाड्या, वस्तीवर वळणदार मातीचे रस्ते आणि संध्याकाळी वडाच्या झाडाखाली गावकरी गप्पा मारायचे. या गावात सगळ्यांच्या चर्चेत असलेली एक बाई होती, गंगूबाई. वयाच्या पन्नाशीतली, पण डोळ्यात अजूनही चमक, ओठांवर लाली आणि चालण्यात एक भन्नाट उर्मटपणा. गावकरी हसत म्हणायचे, ही म्हातारी नाही ग, अजूनही जवान दिसते. गंगूबाईचं आयुष्य साधं नव्हतं. तिचा नवरा पांडुरंग पंधरा वर्षांपूर्वी आजाराने मेलाच. मुलं नव्हती आणि त्यानंतर ती एकटीच जगायला लागली. गावातल्या लोकांना वाटायचं, पांडुरंग मेल्यावर गंगूबाई शांत बसेल. पण झालं उलटच. वय जरी वाढलं तरी तिच्या मनातली वासना, तिच्या शरीरातली आग अजून ताजीच होती. गंगूबाईचं सौंदर्य आणि गावकऱ्यांच्या कुजबुजा. गंगूबाई सकाळी विहिरीवर यायची तेव्हा तरुण मुलं मुद्दाम तिकडे थांबून तिच्याकडे बघायची. तिचं लांब केसांवर तेल लावून अंघोळीनंतर मोकळं सोडणं, ओल्या साडीखालून दिसणारं तिचं भरगच्च शरीर आणि तिचा आत्मविश्वास, हे सगळं गावातल्या मुलांच्या अंगावर शहारे आणायचं. अगं, हिच्या वयाला काही होतं का? अजूनही बघ ना, बाई कशी रांगते जशी सापच. असं गावात कुजबूज व्हायचं. पण गंगूबाईला या कुजबुजा आवडायच्याच. ती मुद्दाम मेकअप करायची, लाली बिंदी लावून वाड्याभोवती फिरायची. एकाकीपणातून वासनेकडे. गंगूबाईच्या मनात एक रिकामेपणा होता. नवरा मेल्यावर ती एकटी पडली होती. पैशाची चिंता नव्हती, पांडुरंगानं दोन तीन एकर शेती ठेवली होती. घर पक्क होतं, पण मन आणि शरीराला जे हवं होतं त्याची तिला भयंकर तहान लागली होती. संध्याकाळी ती एकटी दिवा लावून बसायची. हातात चहा, समोर देवघर, पण मन कुठे दुसरीकडेच भटकत राहायचं. शरीरात अजूनही रक्त उसळत होतं. कधी कधी रात्री तिला झोपच लागत नसे. खिडकीतून बाहेरचा अंधार बघताना तिच्या डोळ्यात वासनेंची चमक दाटून यायची. गंगूबाईच्या आयुष्यात यावेळी प्रवेश झाला शंकरचा. शंकर हा गावातला पंचवीस ते सव्वीस वर्षांचा तरुण. अंगाने मजबूत, रोज शेतात काम करणारा आणि चेहऱ्यावर हट्टाची झलक. गंगूबाईचं घर शंकरच्या शेताजवळ होतं. सुरुवातीला तो फक्त पाणी मागायला, कुठली साधनं घ्यायला तिच्याकडे यायचा. गंगूबाई त्याला हसून बोलायची, काय शंकर, कामावर जातोस का? एवढा घामाघूम झालायस, इकडे ये, बसा जरा सावलीत. ती म्हणायची. शंकरला हळूहळू गंगूबाईकडे ओढ वाटायला लागली. तिच्या डोळ्यांत, तिच्या बोलण्यात आणि तिच्या शरीरात तो आकर्षण बघू लागला. एक दिवस शंकर दुपारी गंगूबाईकडे पाणी प्यायला आला. ती त्यावेळी अंगणात कपडे वाळत घालत होती. ओल्या साडीखालून तिच्या अंगावरचे वळण स्पष्ट दिसत होते. शंकर थिजून गेला. गंगूबाईनं त्याच्या नजरा ओळखल्या. तिनं मुद्दाम केस कानामागं सारले, ओठ चावले आणि हलकसं हसली. त्या हसण्यातच वासनेंची ठिणगी पेटली. शंकर पटकन पाणी पिऊन निघून गेला, पण त्या रात्री त्याला झोप लागली नाही.
गंगूबाईचं रूप, तिचं हसू, तिचं अंग त्याच्या डोळ्यासमोर येत राहिलं. कुजबूज वाढते. गावात हळूहळू कुजबूज सुरू झाली. गंगूबाईला रोज शंकरच्या शेतातून जाताना बघितलंय, दोघं काय बोलतात कोणास ठाऊक. गावकऱ्यांना काहीतरी शिजतंय याची चाहूल लागली. गंगूबाईलाही आता शंकर जवळ येतोय हे जाणवलं आणि तिच्या मनातली तहान अजून तीव्र झाली. गंगूबाईच्या मनात शंकरची छबी आता ठाण मांडून बसली होती. वयाचं अंतर असूनही तिला तो प्रचंड भावत होता. तरुण शरीर, धाडसी नजरा आणि त्याच्या बोलण्यातली हट्टाची धार तिला मोहात पाडत होती. एकदा संध्याकाळी शंकर शेतावरून परतत होता. गंगूबाई अंगणात बसून केस विंचरात होती. तिनं त्याला हाक मारली, अरे शंकर, ये ना इकडे, किती दिवस झाले बोलायलाच वेळ नाही. शंकर थोडा लाजला, पण आत शिरला. गंगूबाईनं त्याला पाणी दिलं, मग गप्पा सुरू झाल्या. गप्पा जशा पुढे गेल्या तसं वातावरण वेगळंच झालं. शंकर, माझ्या आयुष्यात एकटेपणा खूप आहे, नवरा गेला, मुलं नाहीत. कधी कधी वाटतं जगायचं कसंच. गंगूबाई डोळ्यात पाणी आणून म्हणाली. शंकरनं तिच्या हातावर हलका हात ठेवलं. गंगूबाई, तू अजूनही तरुण आहेस, तुला काही कमी नाही. त्या एका स्पर्शानं तिच्या अंगातून वीज गेल्यासारखं झालं. आणि मग हळूहळू एका रात्री त्यांचं गुप्त नातं सुरू झालं. शंकर आणि गंगूबाई आता लपून भेटू लागले. गावातल्या नजरेतून वाचण्यासाठी ते बहुतेकदा रात्रीच्या वेळी भेटायचे. गंगूबाईचं घर मोठं होतं, अंगण मागच्या बाजूला रिकामं. तिथेच दोघं भेटून वासनेच्या आगीत भस्मसात व्हायचे. गंगूबाईसाठी हे दिवस पुन्हा जवान झाल्यासारखे होते. तिच्या डोळ्यांत पुन्हा चमक आली. ती शंकरसाठी नवनवीन कपडे घालायची, अंगावर सुगंधी तेल चोळायची. शंकरसाठी तर हे आयुष्य बदलणारं होतं. वयस्कर बाई असूनही गंगूबाईच्या अंगातली ताकद, तिची लालसा त्याला वेड करत होती. गंगू, तुझं वय काहीही असो, तू माझ्यासाठी सगळ्यात सुंदर आहेस. तो तिला कुजबुजायचा. पैशाची लालसा. पण शंकरच्या मनात फक्त वासना नव्हती, त्याला पैशाची लालसा होती. त्याच्याकडे फारशी शेती नव्हती, घरची परिस्थिती बेताची. गंगूबाईकडे मात्र जमीन, जुमला, थोडं सोनं आणि पांडुरंगानं ठेवलेले पैसे होते. हळूहळू शंकर गंगूबाईकडून पैसे मागू लागला. गंगू, मला बैल विकत घ्यायचेत, मला दोन हजार देशील का? गंगू, घरात दुरुस्ती करायची आहे, मदत करशील का? गंगूबाईनं सुरुवातीला सगळं दिलं. ती प्रेमात आकंठ बुडाली होती. पण तिला जाणवलं की शंकरचं प्रेम जास्त करून पैशाशी जोडलेलं आहे. गावात वाढती कुजबूज. गावात आता कुजबूज वाढली होती. गंगूबाईच्या घरात रात्री दिवा उशिरापर्यंत का पेटलेला असतो? शंकर रोज तिकडे फिरतो, काहीतरी गडबड आहे. एकदा तर शंकरच्या आईनं त्याला जाब विचारला, अरे, गावभर तुझं नाव गंगूबाईसोबत लागतंय, हे बरं नाही. पण शंकर हसून टाळून गेला. त्याच्या मनात आता वेगळाच कट तयार होत होता, खुनाचा विचार. एकदा गंगूबाईनं शंकरला विचारलं, तू माझ्यावर खरंच प्रेम करतोस का, की फक्त पैशासाठी आहेस? शंकर थोडा थांबला, मग म्हणाला, गंगू, तुला मिळवण्यासाठी मी काहीही करेन.
पण आपल्याला खरं सुख मिळायचं असेल तर अडथळे दूर करावे लागतील. गंगूबाई घाबरली. कसले अडथळे? शंकर म्हणाला, तुझी जमीन, तुझे दागिने, तुझे पैसे, हे सगळं तुझ्याकडे असताना गावातले लोक तुला एकटी सोडणार नाहीत. नातेवाईक येतील, तुला फसवतील. पण जर कुणीच उरला नाही तर हे सगळं फक्त आपलं राहील. गंगूबाई थथरली. म्हणजे तू काय म्हणतोस? खून करायचा? शंकर डोळे वाकडे करून हसला. हो, गरज पडली तर. गंगूबाईची घालमेल. त्या रात्री गंगूबाई झोपलीच नाही. तिच्या मनात दोन आवाज होते. एक सांगत होता, शंकर तुझ्यावर प्रेम करतो, त्याच्यासाठी काहीही कर. दुसरा सांगत होता, खून हा पाप आहे, पोलीस पकडतील तर आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण वासनेंच्या आगीत भस्मसात झालेलं तिचं मन हळूहळू शंकरच्या बाजूला झुकू लागलं. शंकरनं आता गंगूबाईला पटवून दिलं, आपण जर एक खून केला तर पुढे आयुष्य सुखाने घालवू शकतो. तुझी जमीन माझ्या नावावर कर, आपण गाव सोडून दुसरीकडे जाऊ, कुणालाच कळणार नाही. गंगूबाई थथरली, पण तिनं मान हलवली. त्या क्षणापासून त्यांच्या वासनेंच्या नात्याला खुनाची काळी छाया लाभली. पावसाळ्याची रात्र होती. वारा घोंगावत होता, आकाशात विजा कडाडत होत्या. गंगूबाईच्या घरात मात्र दुसराच वादळ पेटलं होतं. शंकर आणि गंगूबाई मागच्या खोलीत बसून योजना आखत होते. आज रात्रीच काम करायचं, उशीर झाला तर गावातल्या लोकांना शंका येईल, शंकर दबक्या आवाजात म्हणाला. गंगूबाईच्या अंगातून घाम गळत होता, हात थरथरत होते. शंकर, आपण खरंच करू का हे? मला भीती वाटते. शंकरनं तिचा हात पकडला. गंगू, तू फक्त माझा विचार कर. उद्यापासून आपलं आयुष्य बदलून जाईल. कोणीच आपल्याला थांबवू शकणार नाही. तेवढ्यात मागच्या दारात आवाज झाला. गावातला हरिभाऊ, गंगूबाईचा नातेवाईक, जमीन हक्कासाठी तिच्यावर दबाव आणणारा, तोच शंकरच्या रडारवर होता. गंगूबाई घाबरून दार उघडते. काय ग गंगूबाई, अजून जागी आहेस? जमीन तुझ्याकडे ठेवून काही उपयोग नाही. उद्या वकिलाला बोलावतो, तुझं नाव काढून टाकणार, हरिभाऊ गुरगुरत म्हणाला. शंकरच्या डोळ्यांत संताप आणि लालसा चमकली. हीच वेळ आहे, तो गंगूबाईच्या कानात कुजबुजला. शंकरनं मागून जड लोखंडी रॉड उचलली. हरिभाऊ वळून बघण्याआधीच त्याच्या डोक्यावर जोरदार फटकारा मारला. हरिभाऊ किंचाळला, पण लगेचच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. गंगूबाई थिजून उभी राहिली. तिच्या डोळ्यासमोर नातेवाईक रक्ताच्या थारोळ्यात पडलेला. शंकर, आपण काय केलं? देव आपल्याला माफ करणार नाही. पण शंकर अजून थांबला नाही. त्यानं पुन्हा दोन फटके मारले, जोपर्यंत हरिभाऊ श्वास घेणं बंद करत नाही तोपर्यंत. घरभर रक्त पसरलं होतं. गंगूबाईचा श्वास अडखळत होता. शंकर शांतपणे म्हणाला, गंगू, आता घाबरायचं नाही. आपल्याला पुरावे लपवायचे आहेत. दोघांनी मिळून हरिभाऊचा मृतदेह ओढून नेला. अंगणाच्या मागच्या बाजूला खड्डा आधीच खोदलेला होता. तिथेच त्यांनी मृतदेह गाडला. गंगूबाईनं हातभर माती टाकली, पण तिच्या अंगावर अजूनही रक्ताचे डाग होते.
शंकरनं तिला धीर दिला, सगळं संपलं, आता कोणीच उरलेलं नाही. दुसऱ्या दिवशी गावात खळबळ. सकाळी हरिभाऊ दिसेनासा झाल्याचं लक्षात आलं. गावात खळबळ माजली. हरिभाऊ कुठं गेला? काल रात्री इथेच होता म्हणतात. लोक एकमेकांना विचारू लागले. गावातले काही लोक गंगूबाईच्या घराजवळ गेले. तिनं मुद्दाम शांतपणे सांगितलं, मला काही ठाऊक नाही, रात्री झोपले होते. पण गावकऱ्यांना आधीपासूनच गंगूबाई आणि शंकरबद्दल शंका होती. तीन दिवसांनी हरिभाऊचा शोध लावण्यासाठी पोलीस गावात आले. गावकऱ्यांनी बोट सरळ गंगूबाईकडे केलं. पोलिसांनी गंगूबाईला विचारलं, शेवटचं हरिभाऊला कुणी पाहिलं? एका गावकऱ्यानं सांगितलं, गंगूबाईच्या दारात. गंगूबाई घामाघूम झाली. पोलिसांनी घराची तपासणी सुरू केली. मागचं अंगण खणायला सुरुवात केली आणि काही वेळातच मातीखालून दुर्गंध येऊ लागला. थोड्याच वेळात हरिभाऊचा रक्तबंबाळ मृतदेह बाहेर आला. गाव हादरलं. गंगूबाई धडाधड रडायला लागली. मी नाही केले, मी नाही केले, शंकरनं जबरदस्ती केली. शंकर मात्र तिला दोष देत ओरडला, हीच तर मला म्हणाली, हरिभाऊ अडथळा आहे, त्याला संपव. दोघं एकमेकांवर आरोप करत राहिले. पण पुरावे मात्र सगळं सांगत होते. गंगूबाईच्या घरात खून, तिच्या कपड्यांवर रक्ताचे डाग आणि शंकरचे बोटांचे ठसे रॉडवर. शेवटचा निकाल, गंगूबाई आणि शंकर दोघांना अटक झाली. न्यायालयीन चौकशीत सगळं उघड झालं. वासनेतून जन्मलेलं नातं, पैशाची लालसा आणि त्यातून झालेला खून. गंगूबाईला, शंकरला शिक्षा ठोठावली गेली. गावातल्या लोकांच्या डोळ्यासमोरून एक मोठा धडा गेला. वासनेतून आणि पैशाच्या हव्यासातून जन्मलेलं प्रेम कधीच खरं प्रेम नसतं. ते शेवटी फक्त विनाश आणतं. गंगूबाईचं नाव गावात कायमचं काळं पडलं. लोक म्हणू लागले, सौंदर्य, वासना आणि लालसा शेवटी खुनाकडेच नेतं. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunhegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.